या मतदारसंघात पदवीधरांचा टक्का गेल्या काही वर्षात वाढलेला पाहायला मिळतो. म्हणजे आपले मतदार देखील यावेळी वाढलेले, मतदार यादीवर तुम्ही बघितलं तर मतदारांची संख्या देखील वाढलेली. अर्थात आमच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी, युवा सेनेचे पदाधिकारी असतील, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी असतील किंवा युवक काँग्रेसचे पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी चांगली नोंदणी केली आणि युवकांचा विशेषतः पदवीधरांचा जो प्रतिसाद नोंदणीमध्ये मिळाला आहे तो मला वाटतं खऱ्या अर्थाने भाजप विरोधी मतामध्ये परावर्तित होईल आणि कीर्ती साहेब या मतदारसंघातून निवडून येतील. खरं तर या भागातल्या पदवीधरांचे प्रश्न फार वेगळे आहेत. नोकरीचे प्रश्न जर बघितला तर बरेच वर्ष या भागामध्ये कोणत्याही संधी उपलब्ध झाल्या नाहीत. त्यांना मुंबई किंवा गोवा राज्यावर अवलंबून राहावं लागतं. अशा पदवीधरांचे प्रश्न विधानसभेत मांडून एक नवा आवाज निर्माण करण्याची गरज होती, मात्र ती गेल्या 10-12 वर्षामध्ये झाली नाही. फक्त जसं आता महेश पाटकर म्हणाले त्याप्रमाणे उमेदवार फक्त इलेक्शन आलं की फक्त येतात. त्यामुळे निरंजन डावखरे गेल्या 12 वर्षामध्ये जर पाहिलं तर एक दोन वेळा कोकणामध्ये दिसले असतील इलेक्शन काळामध्ये. त्यामुळे आता त्यांना रजा देऊन कोकणातला हक्काचा माणूस विधान परिषदेमध्ये पाठवणं आणि इथल्या पदवीधरांचे प्रश्न सक्षमपणे विधान परिषदेत मांडण्याचं काम या आगामी काळात होईल याची मला खात्री आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.